हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर म्हटलं चला आज आपण व्हिडिओ बनवूयात. तर त्याच्याच निमित्ताने आज माझा ब्लॉग येईल. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. त्यानंतर नाही ते पहा, छान अशी देवपूजा पण झाली आहे. आत्यांनी छान देवपूजा वगैरे केली आहे. तर त्यानंतर आता मी ते आपली पूजा पण मांडणार आहे. तर फळं वगैरे आल्यानंतर ना मी मांडणार आहे. तर आज गुरुवार आहे, आमचा आठवड्याचा बाजार असतो. तर मामा येथील फळं वगैरे घेऊन वेणी बाजारासोबतच ते सर्व आणतात. तर मग तेव्हा मांडून घेईन, तोपर्यंत एवढी तयारी केली आहे मी. तर चला असाच व्हिडिओ दिव दिवसामध्ये काय होईल तेवढा पहा. आणि कोणी नवीन असेल चॅनेलवर तर नक्की सबस्क्राईब करा चॅनेलला. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चला असंच पाहत राहा. त्यानंतर इथे मी चहा ठेवला होता, उपवास होता तर त्यामुळे मग पहिला चहा ठेवला इथे माझ्यासाठी. आणि त्यानंतर ना मग इथे मी चहा वगैरे घेते. आणि तर बाकीची पण कामं आवरायचे आहेत. सकाळचं पहा पाहू शकता सर्व पसारा आहे किचनवरती. मुलं वगैरे शाळेत गेलीत. आणि त्यानंतर ना मग आता माझा आवरून मी चहा वगैरे ठेवला. त्यानंतर इथे बटाटे पण उकडण्यासाठी कुकरला घेतलेले आहेत. तर म्हटलं बटाटे पण होतील उकडून बाकीची कामं आवरेपर्यंत, आणि मग उपवासासाठी आपल्याला बटाटा करता येईल. तर त्यासाठीच मी ते चहा ठेवल्याच्या नंतर लगेच बटाटे उकडून घेतले, म्हणजे कुकर गार होईल तोपर्यंत बाकीची कामं आवर आवरेपर्यंत. तर इथे आता मी चहा घेते आणि कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. तर चला व्हिडिओ असाच तुम्ही दिवसभर पहा, दिवसभर काय होईल ते पाहत राहा. आणि या चहा प्यायला तुम्ही पण सर्वजण, जर व्हिडिओ कोणी पाहत असेल तर त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. येडी
बाजारला निघाली ती.
आता बाजार निघाले हेअरस्टाईल करून.
कुठं जायचं आज बाजारला?
भाजीपाला
काय काय आणायचं मग?
खायला बनवायचं.
भाजी काय काय आणायची?
कोबी,
अजून
भाजी, चपात्या आणि करायची.
चपात्या पण बाजारात जायचं?
चपात्या.
नाही.
चपात्या करायच्यात का?
हा.
होय, मला वाटलं.
आणि आणि पाणी प्यायचं आणि जेवून पाणी प्यायचं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय. कमेंट नको करू.
कमेंट नका करू.
<laughs>
तर इथे ना माझं आवरेपर्यंत घरातलं, तर इथे हेमाने छान अशी रांगोळी काढली तोपर्यंत दारात आणि पावलं वगैरे. त्यानंतर ना तुळशीसमोर पण छान अशी रांगोळी काढून घेतली तिने, म्हणजे काढत होती. आणि इथे अधिरा पहा, ती पण मोबाईलमध्ये पाहून तिला तशी काढायची होती, तर ती पहा काय बोलती इथे.
सर हात काढ बेटा.
त्यानंतर ना रांगोळी वगैरे काढल्याच्या नंतर ना मग मी इथे ना लेपन केलं हळदीचं. तर आज गुरुवार पण होता, तर छान असं लेपन करून घेतलं. तर आज मार्गशीर्ष गुरुवार पण होता आणि गुरुवारचं शक्यतो करतो आम्ही, आणि त्यामुळे मग इथे मी लेपन करून घेतलं. तर इथं आधीरा पहा सारखी मध्ये मध्ये करतच होती.
नुसतं मध्ये मध्ये करते येडं हे.
त्यानंतर ना मग आहे ना आवरलं माझं सर्व. त्यानंतर मग मी इथे बटाटे पण उकडले होते, तुम्ही पाहिलंच असेल कुकरला मी बटाटे उकडून ठेवले होते. त्यानंतर मी ते साल वगैरे काढून ठेवली आणि मग म्हटलं आता बटाटा करून घ्यावा, म्हणजे परत आपल्याला पूजा वगैरे मांडायची. त्यामुळे मग गुरुवार होता तर बाजार पण असतो, तर मग तो दिवस पूर्ण तसाच जातो. मग म्हटलं पूजा पण मांडायची आहे, तर इथे मी बटाटा आता करायला घेतला होता. तर आता मी इथे बटाटा करून ठेवते.
पिशवीत नाही पाणी द्यायचं. तिथं आहे की इथं देऊ.
तर उपवास असला ना तर लवकर भूक लागते, तर मग मी ना त्यासाठी बटाटा आधीच करून ठेवला, कारण की नंतर ना मग पूजेचं पण भरपूर साहित्य वगैरे गोळा करावं लागतं, त्याच्यामुळे मग आधीच बटाटा पण करून ठेवला. आणि आता थंडी आहे तर थंडीमध्ये भूक पण पटकन लागते, तर त्याच्यासाठीच मी इथं आधीच बटाटा करून घेतला. आणि मग म्हटलं चला आता गडवा वगैरे ना मी स्वच्छ घासून घेतला, त्यानंतर ना पुसून त्याच्यामध्ये पाणी वगैरे भरून ठेवलं होतं. त्यानंतर अगरबत्तीचं स्टँड पण छान स्वच्छ धुतलं. तर इथं पहा आपली सकाळची देवपूजा आत्यांनी मस्त केली होती.
आणि पाहू शकता इथं देवपूजा वगैरे झाली. त्यानंतर ना मग आता मी पूजेसाठी जे साहित्य लागतं, पानं वगैरे फळांची, तर तेच आणण्यासाठी गेले होते.
हम्म. इथं काय काय बघ, काय रामफळ, तिथं होती पानं.
पाठीमागेच आमच्या घराच्या सर्व फळांची पानं वगैरे मिळून जातात. तर मग मी इथंच घेतली पानं वगैरे.
पेरू कुठं आहे? इकडे सीताफळ.
तर पाहू शकता इथं पेरू, सीताफळ, त्यानंतर चिक्कू, परत आंब्याची पानं, तर हे सर्व मी इथून आणलं.
काय पेरूच्या झाडाला तर पानं पण नाही राहील.
त्याच्यानंतर इथे पहा सीताफळाला ना अजिबातच पानं राहिलेली नव्हती.
इकडे या.
आणि त्यानंतर इथं नागवेलीचा पण वेल आहे पहा आमच्या दारासमोरच, घरासमोर, तर त्याची पण मी इथं पानं तोडतीये.
चला आता आपण सगळी पानं तोडून आणलीत फळांची का नाही? आणि ही खाऊची पानं म्हणजे नागिनीची.
तर मस्त अशी काळी पानं आलेली आहेत, मस्त छान अशी पानं आल्यात.
चला आता आपण जाऊ घरात.
तर आम्ही इथं दोघी पण आधिरा पा आधिरा आणि मी दोघींनी तोडून आणली सगळी.
चला
आणि त्यानंतर ती पण पानं आता स्वच्छ धुवून ठेवायची आहेत. तर इथे ना हेमा भांडी घासत होती आणि ते आधिराला पण भांडी घासायची होती. तर त्या मी तिला आहे ना तिथं भांडी घासण्यासाठी बसवलं, नाही तर ती खूप हट्ट करत राहते बा घासायची. मग मी पण बसवलं तिला तिथं, म्हटलं जाऊ दे घासन थोडीफार. आणि त्यानंतर ना मग मी ना बटाटा आता केला होता, तर तोच आता आम्ही दोघींनी पण खायला घेतलेला आहे. तर आम्हा आम्हा दोघींना पण आहे ना उपवास असतो गुरुवारचा. तर छान असं लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे खूप मस्त टेस्टी बटाटा लागतो हा, तिखट आंबट असा. तर नक्कीच तुम्ही पण करा, छान लागतो असा बटाटा उपवासाला. तर चला आता मी बटाटा मस्त खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर ना मग पूजा वगैरे मांडायची आहे, तर ती पण मांडून घेणार आहे.
म्हण ना, हा कर म्हण.
झाला.
अय तिकडं बघितलं का? दाखव आईला कर म्हण की. आणि त्यानंतर इथं मी पाट पण व्यवस्थित चांगलं असं धुवून घेतलंय आणि ठेवलंय पुसून वगैरे.
तर इथं अशी मांडणार आहे देवपूजा, म्हणजे इथे आपली देवपूजा केलेली आहे आणि इथं मग मी पूजा मांडणार आहे. तर इथं पानं वगैरे पण धुवून घेतले सर्व फळांची आणि ही नागिनीची आहेत. त्यानंतर ना हे गडवा पण छान असा धुवून स्वच्छ केला आहे, त्याच्यात सुपारी टाकली आहे, तर थोडीशी तयारी करून ठेवली आहे. आणि त्यानंतर ना आता फळं वगैरे आल्याच्यानंतर आज गुरुवार आहे ना, बाजार असल्यामुळे मग येतील फळं पण, मग वेणी फळं, त्यानंतर मग पूजा मांडणार आहे. रांगोळी वगैरे पण काढायची राहिली आहे.
तर इथे ना थोड्या वेळाने मग फळं वगैरे आणली होती मामांनी बाजारातून. तर आज बाजार असल्यामुळे मग फळं वगैरे आमच्या घरामध्ये तर सर्व असतातच, त्यामुळे मग फक्त वेणी, फुलं आणि एक नारळ आणला होता सेपरेट आणि फळं घरातच होती सर्व, म्हणजे आणलेली होती, त्यातलंच एक एक घेतलं. त्याच्यानंतर ना मग एक फळ कमी पडत होतं ना, तर इथे समोरच आमच्या घराच्या समोर बोराचं झाड आहे, तर त्याची छोटी छोटी हिरवी बोरं आणली. आणि तर पहा इथं सर्व काढून ठेवलं साहित्य, म्हणजे पूजा पटकन मांडून होईल म्हणून मग मी सर्व इथे काढून ठेवलं होतं साहित्य. तर आहे ना आता इथं मी पूजा मांडून घेते. तर त्यासाठी इथं पाटावरती ना हिरवा ब्लाऊज पीस टाकून घेतला, म्हणजे हांतरून घेतला व्यवस्थित. त्यानंतर ना गडव्याला अशी ना सात बोटं बोटांनी ना हळदी कुंकवानी उठवली. त्यानंतर मग तांदूळ घेऊन छान असं स्वस्तिक काढलं त्याच्यावरती आणि हळदी कुंकू वाहून आप मी ना पूजा अशी मस्त अशी पूजा मांडून घेतली देवीची. आणि धूप, त्यानंतर दिवा वगैरे मस्त अशी फुलं ठेवून मस्त वाटत होतं. आणि अशी पूजा वगैरे मांडली ना तर छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर पाहू शकता इथं मस्त अशी अगरबत्ती, धूप, दिवा यांचा वास दरवळत होता. आणि त्यानंतर ना शेवटी मग मी रांगोळी काढून घेतली. तर सकाळी ना बाहेर रांगोळी काढून घेतली होती, पण इथे राहिली होती. म्हटलं पूजा वगैरे मांडल्याच्या नंतर ना इथे पण काढून घेऊ. तर मस्त अशी इथं पूजा मांडून घेतली. तर कशी वाटली पूजा तुम्हाला आणि रांगोळी कमेंट करा. आणि कोणी नवीन असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आवडला तर. बरं, आता माझी ना इथं देवपूजा वगैरे म्हणजे पूजा वगैरे मांडून झाली, रांगोळी पण झाली. तर आता आहे ना कथा वाचायची होती, म्हणजे कहाणी लक्ष्मीची. तर मग मी इथे ना आता हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, पाया वगैरे पडले आणि मग म्हटलं आता चला कहाणी वाचून घेऊयात. आणि त्यानंतर मुली पण येतील, तर मग त्यां त्या आल्याच्या नंतर ना आरती वगैरे पण करता येईल लगेच. तर चला मी इथं कथा वाचून घेते.
भद्रश्रवाचं राज्य बिघडलं. सूरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार आता इकडे कर.
दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मल झाले. श्याम मला दासीलाही प्रसन्न वदने प्रसन्न होसी लक्ष्मी माता.
तर आता कहाणी वाचून झाली, त्याच्यानंतर ना मग मुली पण आल्या होत्या शाळेतून. तर मग आत्ताच दुपारचीच आरती वगैरे करून घेतली. आरती झाली, त्यानंतर ना छान असा प्रसाद मुलींनी वाटला. तर मस्त असं इथं पहा, मस्त धूप आणि ते सर्व वास पूर्ण दरवळत होता घरात. तर छान वाटतं गुरुवारची पूजा वगैरे असं केल्याच्या नंतर ना. आणि इथं संध्याकाळचं मग स्वयंपाकाला लागलो होतो आम्ही. तर मस्त अशी वांग्याची रस्स्याची भाजी केली होती. त्यानंतर नाही ते डाळ भात आणि मग आहे ना थालीपीठं करायची ठरली, कारण की ना कोथिंबीर होती भरपूर अशी फ्रीजमध्ये आणि त्यामुळे मग म्हटलं चला थोडी थोडी ना थालीपीठं करूयात. तर इथं हेमनी ना कोथिंबीर आणि ते चिरून ठेवलं होतं. परत जे काही थोडीशी मिरची, त्यानंतर न लसूण वगैरे सर्व वाटून ठेवलं होतं. मग गरम गरमच छान लागतात म्हणून मग तिने ते सर्व पीठ वगैरे करून ठेवते म्हणली. तोपर्यंत मी इकडे ना पूजा करत होते, म्हणजे संध्याकाळचा दिवा लावत होते. तर इथे अगरबत्ती ते लावलं देवाला, त्यानंतर इथे लक्ष्मी मातेला पण, आणि त्यानंतर ना आपण जे काही बाहेर तुळस ठेवतो तर तुळशीला पण अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली. त्यानंतर इथं पहा धूप पण लावली होती. तर इथं पहा तुळशीला पण दाखवलेली अगरबत्ती वगैरे. तर संध्याकाळच्या वेळेस असं छान वाटतं. आणि त्यानंतर ना मग इथं थालीपीठ करण्यासाठी घेतलं होतं ना, तर तेच पीठ इथं मळून घेतलं तिने आणि तेल वगैरे लावून ठेवलं होतं. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर ना करायला घेतली. तर इथं ती थालीपीठं करत होती. आणि त्यानंतर ना मग क्लास पण असतो मुलांचा संध्याकाळचा ना, मग मी ती तोपर्यंत क्लास चालू होता आणि इकडे थालीपीठ पण चालू होते. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेणार आहे. तर या जेवायला आणि उपवास सोडायला सर्वजण. तर चला सर्वांनी व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, पाहिल्याच्या नंतर न कमेंट करा आणि कोणी नवीन असेल चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
छान आहे.
भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.